भावना शुद्ध असावी. साधू पुरुषांना माणसांची शुद्ध अशुद्ध भावना बरोबर कळते. तिला अनुसरून त्यांचे प्रत्यक्ष वर्तन घडते. वासुदेवानंद सरस्वती एका गावी गेले होते. गावातील एका सात्विक बाईने विनंती केली की महाराज, आज आपण आमच्या घरी यावे. स्वामी तिच्या घरी गेले. बरोबर आलेल्या मंडळींशी संभाषण चालले होते. स्वयंपाकघरामध्ये बाईने दूध गरम केले व एका चांदीच्या फुलपात्रामध्ये ओतले. दूध ओतताना त्यावरील साय भांड्यामध्ये पडली. त्याबरोबर तिच्या तोंडून अरे रे असे शब्द बाहेर पडले. परंतु तिने त्यात साखर घातली आणि ते भांडे स्वामींसमोर आणून ठेवले. बराच वेळ झाला तरी स्वामी दूध प्याले नाहीत. बाईला वाटले की दूध गरम असेल म्हणून स्वामींनी ते घेतले नाही. पण संभाषण संपले आणि स्वामी परत जायला निघाले. तेव्हा बाई म्हणाली, महाराज, आपण दूध घेतले नाही. स्वामी म्हणाले, नाही, मी ते पिऊ शकत नाही, कारण त्यामध्ये साय व साखर आहेच, पण त्याबरोबर आणखी काहीतरी मिसळले आहे. बाई म्हणाली, छे नाही महाराज, आणखी काही मिसळले नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, त्यामध्ये अरे रे मिसळले आहे, ते दूध कसे घेऊ?